हॅलो फ्रेंड, नमस्ते. मी आहे तृप्ती. आज आपल्याला बनवायची आहे बटाट्याची भाजी. बटाट्यांना न उकडता परंतु उकडलेल्या बटाट्याची भाजी जशी असते तशी भाजी बनवायची आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. येथे बटाटे कापून घेतले, स्वच्छ धुवून घेतले. कापायच्या आधी पण एकदा धुवून घेतले होते. गॅसवरती कढई ठेवायची आहे, तेल टाकायचं आहे. तेलाचं प्रमाण थोडं जास्त टाकायचं कारण की आपल्याला कोरडी भाजी बनवायची आहे. तेल कोमट झाल्यावरती एक चमचा जिरं टाकलं. जिरं तडतडल्यावरती त्याच्यामध्ये कापून घेतलेला लसूण टाकला. लसूण सोनेरी रंगाचा झाल्यावरती एक मोठा कांदा उभ्या आकारात कापून घेतला होता, कांदा टाकला. कांदा सोनेरी रंगाचा होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये त्याला शिजू द्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम किंवा कमी राहू द्यायची. कांद्याला अधूनमधून परतवत राहायचे. त्याच्यामध्ये आता मसाले टाकायचे. कांदा सोनेरी रंगाचा झाला आहे. एक चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकली, एक चमचा धना पावडर, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद. सर्व मसाले आता आपल्याला अर्धा मिनटपर्यंत तेलात परतवून घ्यायचं. हे मसाले परतताना गॅसची फ्लेम कमी असायला हवी. मसाले परतल्यानंतर त्याच्यात बटाटे टाकून दिले. बटाट्यांमध्ये व्यवस्थित मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं. आपल्याला कधी कधी वेळ नसतो बटाटे उकळण्यासाठी, तर तुम्ही अशा प्रकारे इन्स्टंट बटाटे कापून भाजी बनवू शकता आणि तेही अगदी दहा मिनिटाच्या आत किंवा दहा मिनिटं लागतील. कमी वेळेमध्ये तुमची भाजी तयार होऊन जाईल. चवीनुसार मीठ टाकलं इथं. मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया भाजीमध्ये. व्यवस्थित आपल्याला भाजीमध्ये मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्याच्यात आपल्याला थोडासा हिंग टाकायचा आहे. हिंग आपण फोडणीमध्ये टाकला तरी चालेल, नंतर टाकला तरी चालेल, कारण की बटाटा थोडासा वातूड असतो, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये नक्कीच हिंग टाकायचा, जेणेकरून तो पचायला हलका जाईल. भाजी व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये आता आपल्याला अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे. गॅसची फ्लेम वाढवायची, भाजीला उकळ येऊ द्यायचा थोडासा. भाजी मिक्स करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम कमी करायची उकळ आल्यानंतर आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं. भाजीला पाच ते सात मिनटं शिजू द्यायची. झाकण ठेवल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम कमी करायची आहे. आता आपण झाकण काढून पाहूया भाजी कशी शिजली तर.
पाच ते सात मिनिटांनंतर आपण झाकण उघडून बघितलं आहे. बघा भाजी अशी दिसेल. आता भाजीला मिक्स करून घ्यायचं जेणेकरून पूर्ण बटाटे सर्व बाजूने शिजतील आणि त्याच्यातलं पाणी पण आता आपल्याला आटवायचं आहे. आपल्याला सुकी भाजी बनवायची. भाजी मिक्स केल्यानंतर त्याच्यात कापून घेतलेली कोथिंबीर टाकली. बटाट्यांमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. बघा पाणी पण आटलं आहे आता. तुम्हाला जर अशी आवडत असेल तर अशी देखील राहू द्यायची, थोडासा रस्सा हवा असेल तर, नसेल आवडत तर आपल्याला पूर्ण कोरडी बनवायची आहे. येथे मी पूर्ण कोरडी भाजी बनवली आहे. पुन्हा एकदा झाकण ठेवून बघा आता येथे भाजीचं पूर्ण पाणी आटलं आहे आणि बटाटे पण पूर्ण शिजलेले आहेत. भाजी मिक्स करून घ्यायची. तुम्ही आता बघू शकता उकडलेले बटाट्याची भाजी जशी असते तशी भाजी आपली बटाटे न उकडता तयार झाली आहे. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करून घ्या, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. अशाच साध्या सिंपल रेसिपी पाहण्यासाठी खानदेशी स्पेशल मेनू या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Bye bye, thanks for watching. खा प्या स्वस्थ रहा.